अगस्ती महाराजांच्या या पावनभूमीमध्ये आई कळसुआईच्या नावानं हा महोत्सव संपन्न होतोय. महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, भारताच्या घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, लक्षा ठाकूर, राया ठाकूर, सर्वच देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची बलिदान देणारे, आहुती देणाऱ्या सर्व क्रांतिकारकांना, महामानवांना अभिवादन करून ज्यांनी हा देश घडवण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं त्या सर्वांना नतमस्तक होऊन मी आपल्याशी या आजच्या महोत्सवाच्या निमित्तानं संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. आज महाराष्ट्राची लाडकी लेक, रायगडची कन्या, महिला व बालविकास मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे हे आवर्जून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत. एकदा त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सीताराम पाटील गायकर साहेब, बीजमाता ममताताई भांगरे, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि माझे पिताश्री आदरणीय यमाजी लहामटे गुरुजी हेही उपस्थित आहेत. भाजपाचे नेते आदरणीय जालिंदरजी वाकचौरे, त्याचबरोबर साथी विनयजी सावंत, जिल्हाध्यक्ष कपिलजी पवार, चौरे साहेब कृषी अधिकारी, बी डी ओ माने साहेब, तहसीलदार सिद्धार्थजी मोरे, त्याचबरोबर जिल्हा कार्यकारी अधिकारी मनोज ससेसर, कुंदनजी कोरडे जे उमेदचं अभियान ह्या तालुक्यात अत्यंत प्रभावीपणाने चालवत आहेत. त्याचबरोबर ॲडव्होकेट वसंतजी मनकर, ॲडव्होकेट दत्तात्रय निगळे, सोमनाथ जगताप, मीनाताई चव्हाण, त्याचबरोबर शैलाताई गवारी, सोमनाथ गुंजाळ, कुलदीप पाटील सर, अमर कोळी सर, शरदजी चौधरी तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर आपल्या नेत्या उज्ज्वलाताई राऊत, सुरेशजी नवले, अक्षयजी आभळे या तालुक्याचे राष्ट्रवादीचे युवा अध्यक्ष, वैशालीताई राऊत ता जिल्हाध्यक्षा, शर्मिलाताई येवले शिवसेनाच्या नेत्या, परागजी वाडगे, प्रियंका जानवेजा, त्याचबरोबर खरं तर ज्यांनी कष्ट घेतले ह्या सगळं आजचा हा महोत्सव संपन्न होतोय, कळसुबाई महोत्सव, त्या नीताताई आवारी, पुष्पाताई लहामटे, पत्रकार बंधू, राष्ट्रवादी आणि सर्वच कार्यकर्ते, आदरणीय हेरंब सर, समोर बसलेले सगळेच वार्ताहर मंडळी, आपल्या सर्वांशी हितगुज साधत असताना, संवाद साधत असताना खरं तर बऱ्याच दिवसापासून आपल्या सगळ्यांची इच्छा इच्छा होती की बचत गटांचे स्टॉल लागले पाहिजे. सगळ्यांची इच्छा होती की एक मोठा कार्यक्रम आदितीताई तटकरेंचा इथे घ्यायचा आणि बऱ्याच दिवसापासून हे लांबणीवर जात होतं, लांबणीवर जात होतं. मधल्या काळामध्ये ताईंनी तारीख पण दिली होती, परंतु महिलांनी महिला जागतिक दिनाचे कार्यक्रम होते त्या काळामध्ये महिलांनी सांगितलं की हा कार्यक्रम पुढे न्यायचा आहे, पाणी जाग्यावर पोचल अशी व्यवस्था करा, उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाणी जागेवर पोचल अशी व्यवस्था करा. आणि मग आजचा हा तेवीस तारखेचा मुहूर्त निघाला. आदरणीय आदितीताई तटकरे खरं तर महाराष्ट्रात त्यांचा झंझावाती काम आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये कोकणात जेव्हा पुराचे प्रसंग निर्माण झाले तर ही महाराष्ट्राची कन्या बेधडकपणे त्या पुराच्या परिस्थितीमध्ये जात होती, गावं सावरायचं काम करत होती. आजही तुम्ही पाहत असाल की महाराष्ट्रात सगळ्यात लोकप्रिय ठरलेली योजना लाडकी बहीण योजना आहे, जी ज्यांच्या माध्यमातून राबवली जाते आहे त्या आदितीताई तटकरे त्यांनी त्याचा खूप सारा धडपडीनं पाठपुरावा केला. आदरणीय अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब, मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांनी ती योजना सुरू केली. आता फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत आणि महिला बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे आहेत. बरेच जण म्हणत होते त्यावेळेला ही योजना चालणार नाही, हा जुमला आहे, ही फसवेगिरी आहे. आणि मला आठवतंय माझी जवळजवळ शंभर पोरं गावागावात जाऊन फॉर्म भरण्याचं काम करत होती. त्यावेळेस महिला कुणीच फॉर्म भरायला येत नव्हत्या. त्यांना सांगितलं जात होतं की हे काही खरं आहे का, एवढे काय दीड हजार रुपये महिन्याला कुठं चालू होणार आहेत का? महिला म्हणायची आमची शेतीची कामं महत्त्वाची आहेत. पण ज्या वेळेला पहिला हप्ता ज्या वेळेला पडला तीन साडे चार साडेचार हजाराचा तीन महिन्यांचा, आणि मग मात्र गर्दी सुरू झाली आणि सगळ्यांचे फॉर्म भरायला सुरुवात झाली. आता निवडून आल्यावर बरेच जण म्हणत होते की आता हे काही पैसे देणार नाही, पण मला वाटतं शिमग्यामध्ये तीन हजार रुपये परत खात्यावरती आले. मग टाळ्या वाजवा ना एकदा.
काय झालं ह्या उमेदमुळं, आणि उमेद टाळी म्हटल्याशिवाय टाळीच वाजत नाही, है ना? ऑर्डर पास झालं ते ओळखीचा आवाज असला तर, नाहीतर आम्ही म्हणून काय उपयोग नाही, असं आहे ना? आमची तुमची पण ओळख आहे बरं का. हा, तर लाडकी बहीण योजना सुरू झाली. बाकी आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून हे उभियान अभियान उमेद अभियान भरारी घेत आहे. बचत गटांना तीस हजाराचं प्रोत्साहनपर अनुदान सुरू झालं, झालं ना सुरू. त्यातून मगाशी जेव्हा आम्ही स्टॉलला भेट देत होतो तर त्या मै आमच्या भगिनी अशा या यानं सांगत होत्या की आम्हाला पंधराशे रुपये भेटले, परंतु त्याच्यामुळं आमच्या जीवनात किती परिवर्तन झालं. म्हणजे पंधराशे बऱ्याच लोकांना ही कमी अमाऊंट वाटते. त्याच्यात मोठ्या घरची लोकं असले तर ते तर काय, आमच्या बारामतीच्या ताईंनी तर आमची खिल्लीच उडवली. पण आज जे काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे ती भरारी घेते आहे, उमेद अभियान भरारी घेत आहे. आणि महिलांचं खरं तर दादांनी यांनी हेरून हे काम केलं आहे, कारण प्रपंचासाठी ते पैसे लागले जात आहे. आज त्या पैशातून मुलांच्या शाळेसाठी दप्तर घेतली जात आहे, त्या पैशामधून स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली जाते आहे, त्या पैशांमधून सासू सासऱ्यांची गोळ्या औषध आणले जात आहेत, त्या पैशातून नवीन नवीन उद्योग, मग पापड उद्योग सुरू झाला, मसाला उद्योग सुरू झाला, असे उद्योग सुरू झाले. मध्ये कोणतरी रक्षाबंधनामध्ये राखीचे उद्योग, ताई तुम्ही काय गाऊन शिवणं बाकीचं काय बरंच काही चालू केलं. म्हणजे हे ज्याला पटतंय ना त्याला कळतंय का त्या पंधराशे रुपयाचं महत्व काय. आज उमेद अभियानातून ह्या सगळ्या भगिनी, एका भगिनी उमेदचं गीत खूप सुंदर सादर केलं की कसं आम्हाला व्यासपीठ भेटलं, उमेदमुळं आम्ही कसे लघु उद्योग उभे करू शकतो. आज उद्योजक म्हणून तुमच्याकडे पाहतायत ही काही कमी बाब नाही. एकदा टाळ्या वाजवा. तुम्ही सगळ्या माझ्यासाठी माझ्या लाडक्या बहिणी सॅल्युटेबल आहेत. तुम्हाला सलाम करावा की तुम्ही संसाराचा गाडा परत एकदा हातात घेतलाय. दुसऱ्याच्या शेतात राबणारी भगिनी, स्वतःच्या शेतात राबणारी भगिनी, घरामध्ये घरकाम करणारी भगिनी आता स्वतःचा उद्योग उभं राहू पाहते आहे. मी तुमच्या निमित्तानं आदितीताईंकडं मागणी करतो की ताई, ह्या महिलांसाठी उद्योग व्यवसायाचे प्रशिक्षण देणारे केंद्र तालुक्या तालुक्यात सुरू होतील का, असा आपला प्रयत्न असला पाहिजे. निर्माण केला माल तर तो तो माल विक्रीसाठी यांना व्यवस्था उपलब्ध झाली पाहिजे. आपल्याकडे आश्रमशाळा आहेत, काही यांचे चांगले चांगले प्रॉडक्ट आहेत आश्रमशाळांमध्ये आपण देऊ शकू. जिथं सरकारच्या माध्यमातून जे पुरवठा होतोय तिथं यांचे प्रॉडक्ट जाऊ शकतील काय. बाकी यांना मार्केट आज जसं आम्ही इथं उभं केलंय ते एकदा आम्हाला विधानभवनामध्ये पण संधी द्या का तिथं आम्ही बचत गटाचे स्टॉल अकोल्यातून मांडू शकू. एकदा मी सहज तिथं स्टॉल लागले होते आणि मी गेलो, एक कळसुबाई बचत बचत गटाचा स्टॉल लागला होता. त्यांनी वऱ्याचे लाडू आणि ज्वारीचे लाडू बनवलेले होते आणि नागलीचे पापड होते तिथं. मी सहज विचार केला, नागलीच्या वड्या पण बनवल्या होत्या चिक्कीच्या. मी विचारलं, अरे ताई म्हटलं, हा भाऊ मला तर बचत गट माहीतच नाही, हा उद्योग व्यवसाय कधी चालू केला? म्हणे मी अकोल्यामध्ये चालू केला होता, परंतु मला कळसुबाईच्या तिथं बारीमध्ये जागा भेटली नाही आणि मग मी नाशिकमध्ये जाऊन हा व्यवसाय करतोय. पहिलं तसं होत होतं, आत्ता तसं होणार नाही. तुम्हाला बळ दिलं जाईल, तुम्हाला जिथं उद्योग व्यवसाय उभे करायचे तिथं करा. जर ग्रामपंचायतमध्ये शहरामध्ये जर तुम्हाला जागा भेटल्या तर माझ्या आमदार निधीतून ते स्टॉल उभे करण्यासाठी मी पैसा देईन, हे पण तुम्हाला ह्या निमित्तानं सांगतो. आपल्या पाठीमागं महाराष्ट्राच्या लाडक्या नेत्या आदितीताई तटकरे तर उभे आहेत, हक्काची बहीण आहे आमची ती. मी सभागृहात गेलो की रायगडाची आठवण झाली की आमच्या आदितीताईंची आठवण होती, मी रायगडाला नमस्कार असं म्हणत असतो. आणि त्याच मायेनं, त्याच बहिणीच्या मायेनं हे महाराष्ट्र सांभाळण्याचं काम त्यांच्याकडनं चालेल. मला खात्री आहे या महिलांसाठी, एकल महिलांसाठी, ज्या दीनदुबळ्या आहेत त्यांच्यासाठी आदितीताईंकडनं खूप चांगलं काम होईल. राजूर आणि अकोल्यामध्ये पहिल्यांदा नारी भवन आम्हाला द्यावं. तसं विनयजी सावंत साहेब तुम्ही फार मोठी मागणी केली अडीच कोटीची, एवढं नाही पण ताई तुम्हाला जेवढं देता येईल तेवढं तुम्ही द्यावं. आणि गाव तिथं नारी भवन असं सुरू झालं तर अजून आमच्या आनंदाची बाब आहे. तसं आम्हाला आमच्या परीनं पंचवीस पंधरा एक जनसुविधेचा निधी काय वापरता येईल तो वापरू, पण तुम्ही माझ्या सगळ्या माय माऊली माझ्या लाडक्या आहेत, कारण ही विधानसभा मी जिंकू शकलो तर ते फक्त तुमच्यामुळे जिंकू शकलो आहे. त्या लाडक्या बहिणी सगळ्या उभ्या राहिल्या मागं. असं एक गाव आहे कुरकुटवाडी, तिथं पुरुष कोणी माझा बूथ लावायला तयार होत नव्हता, सगळ्या महिलांनी हातात कारभार घेतला, तिथं बूथ लावला आणि तोडीस तोड मतदान घेतलं. हा इतिहास तुम्ही रचलाय. जर आजचा हा कळसुबाई महोत्सव तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही मला नक्की कळवा. दरवर्षी हा महोत्सव करण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि आपण कुठल्याही सरकारच्या योजनेतून हा महोत्सव करत नाही, हा स्वतःच्या याच्यातून हा महोत्सव करतो. आणि तुम्ही तुमचे संसार फुललेले मला आवडतील, पण एक गड्या माझं काम करायचं बरं का. जर तुमचा कोणाचाच नवरा दारुड्या नाही असं मी समजतो, माझा नाद काय मी सोडणार, म्हणजे लोकांनी दारूवर मतं दिली असले तरी मी बदलणार.
संसार सुखी करायचा असेल तर घरातून दारू हद्दपार झाली पाहिजे, संसार निर्व्यसनी निर्माण झाला पाहिजे. तुम्ही माझ्यासाठी जिजाऊ आहात, तुम्ही माझ्यासाठी सावित्रामाई आहेत, फतिमा फतिमा आहेत. त्यामुळं आज महाराष्ट्रात कुठं जर जातीपातीचं राजकारण कोणी करू पाहत असेल तर आपल्याला त्याच्याशी घेणं नाही आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करायचे, गावासाठी काम करायचे, घरासाठी काम करायचं आणि आपला प्रपंच सुखी करायचा आहे, आपलं गाव समाधानी करायचे. आणि त्यासाठी तुम्ही सगळ्याजण पुढे याल याची मला खात्री आहे. तुम्ही सगळ्याजणी आल्या, खरं तर आजीताई आले असते, पाहुणे आले असते, स्टॉल लागले असते, पण तुम्ही जर आल्या नसत्या तर आजचा कार्यक्रम यशस्वी झाला नसता. त्यामुळं आजच्या कार्यक्रमाचं सगळं श्रेय उमेद, त्याचबरोबर बचत गटाच्या सर्व महिला, पुष्पाताई लहामटे असतील, नीताताई आवारे असतील, राष्ट्रवादीच्या सगळ्या महिला आमच्या असतील, ह्या सगळ्यांना देतो. आणि सगळ्यात शेवटचं तुम्हाला जे श्रेय जात आहे ते तुमच्या उपस्थितीला एकदा तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. मला माहिती आहे की घाटघरपासून महिला आल्यात, सातेवाडी, फोपसंडी त्या भागातून महिला आल्यात, इकडनं सगळ्या पठारावरून महिला आल्यात. आणि पुरुष मंडळींनी लक्षात घ्यायचं आहे की अकोले तालुक्याच्या इतिहासामध्ये महिलांचा सर्वात मोठा कार्यक्रम आज संपन्न होतो, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मला वाटतं तीस तारखेला काहीतरी गुढीपाडवा आहे नाही काय, तर तुम्हाला आताच गुढीपाडव्याच्या मराठी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.